टाकळी सिकंदर, तालुका मोहोळ इथं युवती सेना अध्यक्ष, सोलापूर आणि माढा लोकसभा तथा पश्चिम महाराष्ट्र कार्यकारिणी सदस्य इंजिनियर प्रियंका परांडे यांनी रांगोळी, मेहंदी, चित्रकला या स्पर्धेचं आयोजन केले होते. या स्पर्धेला मोठ्या संख्येनं मुला मुलींनी भाग घेतला होता. खुला गट रांगोळी स्पर्धेला महिलांनी मोठ्या संख्येनं सहभाग नोंदवला होता. पहिल्या तीन विजेत्यांना आकर्षक बक्षीस ठेवलं होतं आणि सहभागी स्पर्धकांना ट्रॉफी देण्यात आली. हळदी कुंकू कार्यक्रमास येणाऱ्या महिलांना गिफ्ट देण्यात आले. या कार्यक्रमास मोठ्या प्रमाणात स्पर्धकांनी सहभाग नोंदवला होता. महिलांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती दिसून आली. आलेल्या प्रमुख पाहुण्यांचे शाल, फेटा, हार देऊन स्वागत करण्यात आले. या कार्यक्रमास माजी गृहराज्यमंत्री आमदार सिद्धारामजी म्हेत्रे, शिवसेना शिंदे गटाचे सोलापूर जिल्ह्याचे संपर्क प्रमुख महेश नाना साठे, सोलापूर लोकसभा महिला आघाडी प्रमुख ललिता माळगे उपस्थित होते.
तर या ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन करण्याचा आपला मुख्य उद्देश हा आहे की तुम्ही महिला सर्व घरचे कामं करता. दिवसा सकाळी अ, सहा सात वाजता उठल्यापासून दिवसभर आपण घरातली कामं करतो. लहान मुलांचे मुलं असतील, मुलांची कामं असतील, घरातली कामं असतील, काही शेतामध्ये अ, राबतात महिला. परंतु आपल्याला ह्या सगळ्या धावत्या पळत्या युगामध्ये एक विरंगुळा म्हणून आपल्या स्वतःच्या आयुष्यामध्ये असं काही राहिलेलं नाही. जर काही सोशल मीडिया असेल, टीव्ही चॅनेल असतील, त्याच्या माध्यमातून आपण नेहमी एक टीव्ही वरती बघत बसतो आणि अ, त्याच्यामध्ये आपला वेळ घालवतो. परंतु अशा सांस्कृतिक कार्यक्रमाच्या.